सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्था, जुळे सोलापूर, सोलापूर. बसवेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं येत्या रविवारी 14/7/2024 रोजी गुणवंत विद्यार्थी सत्काराचं आयोजन. जुळे सोलापूर येथील श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्थेच्या वतीनं येत्या रविवारी दिनांक 14 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता विमानतळ जवळील मातोश्री रखमाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन येथे जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी काशीपीठ श्री ब्रह्म श्री शिवपुत्र अप्पाजी परमपूज्य सोमनिंग महाराज शिरवळ हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या दिव्य सानिध्यात व शुभ हस्ते पार पडणार आहे. यावेळी शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अण्णाप्पा सत्तुबर सर, युवा उद्योजक युवराज राठोड यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याप्रसंगी मान्यवरांच्या शुभ हस्ते इयत्ता 10वी व 12वीमधील उत्तुंग यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. तसेच ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांचा विशेष सत्कार होणार आहे. तरी या कार्यक्रमास सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असं आवाहन संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांनी केलं. या पत्रकार परिषदेस सचिन कोटाणे, अजिंक्य उप्पिन, मयूर स्वामी, परमेश्वर माळगे, विरपाक्ष आप्पा चिवरी, अण्णाराव कडबाणे यांची उपस्थिती होती.